माझे नाव प्रेरणा आहे. मी स्वयंपाकघरात आईसाठी काढा बनवत होते. मग आई जोरात खोकलली. मी आईला पाणी द्यायला धावले. आईने माझा हात तेव्हा घट्ट धरला आणि ती रडायला लागली. बेटा, मी या जगात किती काळ पाहुणी राहीन मला माहीत नाही. मला तुझी खूप काळजी वाटते. तू फक्त लग्नाला हो म्हण. मी तुझे हात पिवळे करेन. तुझं घर इथेच जवळ असेल. जर तू तुझ्या घरी गेलीस तर मी सुद्धा शांततेत शेवटचा श्वास घेऊ शकेन. मला वेदना झाल्या. मी म्हणू लागले, आई, अगोदर माझे वडील हे जग सोडून गेले. मग वहिनीसोबत एवढा मोठा अपघात झाला. माझा भाऊ कुठे आहे हे माहीत नाही. अशा परिस्थितीत लग्न झाल्यावर मी तुला एकटं सोडू शकत नाही. जर मी लग्न केले तर मी एका अटीवर करेल, जो मुलगा मला तुझ्यासोबत ठेवेल. माझी आई जोरजोरात रडायला लागली आणि म्हणाली, सगळ्या त्रासाला मीच कारणीभूत आहे. जर देवाने मला तुझ्यापासून लवकरात लवकर दूर नेले तर तुझं लवकरच लग्न होईल. तुझ्या फालतू हट्टीपणामुळे कितीतरी चांगली नाती तुटली, पण तू काही लग्न करायला तयार होत नाहीस. तुझा हट्टीपणा सोडण्यासाठी मी काय करू? असं म्हणत प्रेरणाची आई अनियंत्रितपणे रडू लागली. त्यामुळे माझ्याही डोळ्यात पाणी आले. आई भरल्या कंठाने म्हणाली, प्रेरणा बेटा, प्लीज माझं तू ऐक. तू लग्न कर. माझं काय, मी आज आहे उद्या नाही. मी मोलकरीण ठेवणार आहे माझी काळजी घेण्यासाठी. पण मी पटकन म्हणाले, नाही आई, जो मुलगा तुला आमच्या नवीन कुटुंबात ठेवेल त्याच्याशीच मी लग्न करेल. मी फक्त योग्य मुलगा मला भेटण्याची वाट पाहत आहे. असे बोलून मी आईचे अश्रू पुसले आणि किचनमध्ये आईसाठी मी काढा बनवण्यासाठी निघून गेले. मलाही मोठ्याने रडावेसे वाटले, पण मी असह्य झाले होते, कारण मला रडताही येत नव्हते. मी रडले असते तर माझ्या म्हाताऱ्या आईची काळजी कोणी घेतली असती? सर्वजण आमच्याकडे संशयाने बघत होते. मला समजले नाही की सगळ्यांनी माझ्या भावाचे नाव का खराब केले आहे. जेव्हा आपली मुलं मोठी होतील तेव्हा आपण त्यांना आनंदात बघूया असं आईला वाटलं. स्वरासोबत दादाचं लग्न खूप थाटामाटात झालं. माझ्या वहिनीला पाहून मला खूप आनंद झाला. अशी जीवनसाथी मिळाल्याने रितेश दादा यांनाही खूप आनंद झाला. लवकरच भाऊ आणि वहिनी एकमेकांना चांगले समजून घेऊ लागले. माझ्या वहिनीने संपूर्ण कुटुंबाची काळजी घेणे सुरू केले होते. एके दिवशी पती पत्नीमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. त्या दिवशी वहिनी खूप उदास दिसत होती. तिच्या आईने फोन करून मुलीच्या दुःखाचे कारण तिला विचारले. तेव्हा वहिनी फोनवर खूप रडायला लागली आणि म्हणाली, आई, मी रितेशच्या तोंडून माझ्याबद्दल वाईट बोलणे खूप ऐकले आहे. तेव्हा तिच्या आईने तिच्या मुलीला समजावले की तुझे नुकतेच लग्न झाले आहे. दोघांनाही एकमेकांना समजून घ्यायला आणि जुळवून घ्यायला थोडा वेळ लागेल. पती पत्नीमध्ये नेहमीच भांडणं होतच असतात. एवढी काळजी करण्यासारखं काय आहे?
त्यावेळी ही गोष्ट अगदी सामान्य वाटायची. प्रकरण फार मोठे नव्हते. वहिनीने माझ्या भावाच्या खिशातून चार हजार रुपये काढले होते. ते पैसे कुठेतरी तिने ठेवले होते आणि ते ती विसरली होती. वहिनींना ते आठवत नव्हते आणि रितेश दादा म्हणाला, तुला घरी बसून दुसरे काम नाही, दिवसभर रिकामी बसलेली असतेस, असं बोलून ओरडण्यास सुरुवात केली. स्वरा, तुला पैशांची काळजी घेता येत नाही का? तू मूर्ख आहेस. तेव्हा वहिनीला हे ऐकून खूप वाईट वाटलं आणि ती रडू लागली. तिचे अश्रू पाहून दादा आणखीनच चिडला, कारण त्याला ऑफिसला जायला खूप उशीर होत होता. बस एवढंच झालं होतं. याच किरकोळ गोष्टीमुळे जिथे खूप प्रेम आहे तिथेच दोन दिवस झाले होते की पती पत्नीमध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. पण त्या दोघांनी एकमेकांवर सगळं काही सोडलं. घरची कामं उरकून झाल्यावर मला माझ्या वहिनीशी बोलायलाही वेळ मिळाला नाही, कारण माझ्या परीक्षा चालू होत्या. दादाला दोन दिवसांनी सुट्टी होती. वहिनींना पेंटिंगचे काही साहित्य घ्यायचे होते, म्हणून तिने रितेश दादाला बाजारात सोबत येण्यास सांगितले. रितेश दादांनी गाडी सर्व्हिसिंगसाठी दिली होती, म्हणून त्याने वहिनींना ॲटोनी मार्केटला नेले. त्यानंतर कोणीही घरी परतले नाही. तेव्हा आईने काळजीत पडून पोलिसांना फोन केला आणि दोन दिवसांनी माझ्या वहिनीचा अर्धा जळालेला मृतदेह जंगलात सापडला. तिच्या हातावरील टॅटूवरून पोलिसांना तिची ओळख पटू शकली. तिचा चेहरा आणि संपूर्ण शरीर जळून खाक झाले होते. या घटनेनंतर दादाचा पत्ता लागला नसल्याने संपूर्ण कुटुंब अस्वस्थ झालं. आता दादानेच ही घटना घडवून आणल्याचे सर्वांना वाटू लागले. त्यानंतर भीतीपोटी ते कुठेतरी लपले असतील. पोलिसांनी दादाचा शोध तीव्र चालू केला होता. ही बाब लक्षात घेऊन पोलीसही तपास करत होते. पण काही दिवस आणि त्यानंतर काही वर्ष निघून गेली, पण रितेश दादाबद्दल काहीच कळू शकले नाही. माझ्या भावानेच त्यांच्या मुलीचा खून केला आहे अशी माझ्या वहिनीच्या आईवडिलांचीही खात्री होती, कारण घटनेच्या अवघ्या दोन दिवस अगोदर वहिनीने त्या दोघं पती पत्नींमध्ये भांडण झाल्याचे तिच्या आईला सांगितले होते. पण माझी आई खूप अनुभवी स्त्री होती. एवढ्या छोट्याशा गोष्टींसाठी आपला मुलगा आपल्या पत्नीला मारणार नाही असे तिला वाटत होते. पण ती लोकांचं तोंड कसं बंद करणार? लोकांचे तोंड बंदच होत नव्हते. आम्ही जिकडे तिकडे गेलो की पाठीमागून शब्द हवेत तरंगायचे. बघा, या लोकांनी घरच्या सुनेचे आयुष्य संपवले आणि आता मुलगा लपवून ठेवला आहे. आईचे हृदय खूप दुखू लागले आणि तिला ओरडून सर्वांना सांगावेसे वाटले की ती स्वतः आपल्या मुलाला भेटण्यासाठी इतकी वर्ष तळमळत होती. तो कुठे आहे माहीत नाही. आम्ही कोणत्या स्थितीत आहोत, आपला मुलगा या जगात आहे की नाही हेही तिला कळत नव्हते. या विचाराने तिचे मन थरथरत होते की तोही आपल्या सुनेसारखा हे जग सोडून गेला होता. या धक्क्याने प्रेरणाची आई आजारी पडू लागली आणि आता तिला ते शक्य नाही. त्यांची खोली सोडून आता त्या बाहेर पडत नव्हत्या. मी एकटीच सर्व काही सांभाळत होते. मी लग्न करावे अशी माझ्या आईची इच्छा होती, पण लग्नासाठी स्थळ मिळणं इतकं सोपं नव्हतं. आधी आमच्या कुटुंबावर लादलेल्या कलंकामुळे लग्नासाठी स्थळं आलीच नाहीत आणि जी स्थळं येत होती ती खूप दूरची आली होती.
त्या मुलाकडच्या मंडळींना मी एक अट घातली होती. मला खात्री होती की मी माझ्या वृद्ध आजारी आईला माझ्याकडेच ठेवेन, त्यामुळे तुम्हाला काही अडचण होणार नाही. म्हणून मला पाहायला आलेलं मुलं फक्त मला पाहून निघून जायचे. किती वेळ मी हा विचार करत होते माहीत नाही. मग आईने मला हाक मारली. आई म्हणाली, बेटा काढा तयार झाला असेल तर घेऊन ये. मी म्हणाले, आई मी येते. आईच्या खोलीत माझ्या वहिनीने बनवलेली राधाकृष्णाची पेंटिंग पाहून मी पटकन आईला तो काढा देऊ लागले. कोणते सोनेरी दिवस होते ते. वहिनी वेगवेगळ्या प्रकारची चित्र काढायची आणि आम्ही आमचे घर सजवायचो. ती गेल्यानंतर मी त्यांची अर्धवट तयार झालेली पेंटिंग्स आणि पेंटिंगचे सर्व साहित्य उचलून स्टोर रूममध्ये ठेवले आणि जवळच प्ले स्कूलमध्ये मुलांना शिकवून घरचा उदरनिर्वाह करायचे. कमी उत्पन्न असल्याकारणाने आई ही अनेकदा आजारी पडू लागली. घर खर्च आणि महागड्या औषधांचा भार माझ्यावर पडत होता. मग मी स्टोर रूम भाड्याने देण्याचे ठरवले. स्टोर रूम खूप मोठी असल्याने त्यात मोठी खिडकी बनवण्याची गरज होती. जेव्हा मी स्टोर रूम साफ करत होते, मग तिथे साफसफाई करत असताना माझी नजर वहिनींच्या अपूर्ण पेंटिंग्सवर पडली. तेव्हा मला धक्का बसला. पूर्वी त्या अपूर्ण चित्रात एक देखावा होता. त्यात मागे काही डोंगर, समोर नदी होती. ती पेंटिंग अजून पूर्ण झाली नव्हती. पण आज त्या पेंटिंगमध्ये एक मुलगा माझ्या वहिनीवर जबरदस्ती करत असल्याचे स्पष्ट दिसत होते. मी एक एक करून सगळे कॅनव्हास बघू लागले. तेव्हा वहिनीने काढलेली अजून एक अपूर्ण पेंटिंग त्यात होती. त्यात मी पाहिले की त्याच मुलाने माझ्या दादाला एका ठिकाणी खड्ड्यात पुरले होते. ती जागा काहीशी ओळखता येत नव्हती. आता माझे संपूर्ण शरीर घामाने भिजले होते. मला समजत नव्हते की या बंद खोलीत ही सर्व चित्रे स्वतःहून कशी बनवली गेली आहेत आणि हे सगळं आईला मी कसं सांगू. कदाचित माझा दादा आता या जगात नाही असा विचार करून माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आणि चित्रकलेतील तो मुलगा कोण होता? मित्रांनो, या कथेतील प्रेरणा आता काय करणार, ती खरी गुन्हेगार कशी शोधून काढणार, हे जाणून घेण्यासाठी या कथेचा पुढचा भाग नक्कीच बघा आणि त्यासाठी चॅनलला त्वरित सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन कथेची सूचना येताच तुम्हाला या कथेचा शेवटचा भागाची सूचना त्वरित मिळू शकेल. तुम्हाला हवे असल्यास या कथेच्या पुढचा भाग तुम्हाला लवकरच देण्याचा मी प्रयत्न करेल. तुम्ही मला कमेंट्स करा आणि या कथेत तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. कृपया तुम्ही मला कमेंट करून सांगा की प्रेरणाचा दादा आणि वहिनी कोणती वस्तू घ्यायला बाजारात गेले होते. एक, किराणा सामान. दोन, चित्रकलाचे सामान. भेटूया नवीन भागात. धन्यवाद.